दोंडाईचा येथील महाविकास आघाडीचे उमेदवार शरयू एकनाथ भावसार यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर भावसार कुटुंबियांची न्यायालयात घेतली धाव दोंडाईचा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदासाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन रावल आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता मात्र काल महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांच्या उमेदवारी अर्जावर भाजपाकडून आक्षेप घेण्यात आला होता शरयू भावसार वडील ऍडव्होकेट एकनाथ भावसार यांची घरपट्टी थकबाकी असल्याचे कारण पुढे करत त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आल्यानंतर आज शरयू भावसार यांच्या कुटुंबियांनी न्यायालयात धाव घेतली असून या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयात अपील करण्यात आल्याची माहिती त्यांच्या वतीने देण्यात आली आहे डॉक्टर रवींद्र देशमुख यांनी घेतलेल्या बेकायदेशीर हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अनपेक्षित आणि बेकायदेशीर असा न्याय निर्णय देऊन महाविकास आघाडीचा आमचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा अर्ज नामंजूर केलेला आहे खरं पाहिलं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननी करत असताना अर्जामध्ये कुठल्याही त्रुटी नाहीत असं सांगितल्यावर रवींद्र भास्कर देशमुख यांनी उमेदवार थकबाकीदार असल्याचा खोटी हरकत घेतली डॉक्टर देशमुखांचं कृत्य म्हणजे स्वतःच्या घरात जावई जोपासणाऱ्याने दुसऱ्याच्याही घरामध्ये गर जवयी असावा अशा प्रकारचं हे कृत्य आहे उमेदवार शरव्यू भावसार यांचं लग्न दोन हजार एकोणावीस साली झालं लग्न होऊन ते त्यांच्या सासरी गेल्यात आणि माहेरच्या कुटुंबियांशी त्यांचा कुठलाही संबंध राहिलेला नसल्यामुळे वडिलांच्या थकबाकीदाराच्या कारणाने त्यांचा अर्ज नामंजूर करणं खरं म्हणजे ही एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि लोकशाहीला काळी माफ असणारी गोष्ट आहे यानंतर आमचा कायदेशीर लढा सुरू राहील आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि एक वकील म्हणूनच नव्हे तर एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून मी सर्व पत्रकार बांधवांना आणि जनतेला सांगू इच्छितो की नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार म्हणजे होणार न्यायालयामध्ये शरयू भावसार यांचा अर्ज निश्चितपणे मंजूर होईल आणि पुन्हा जनतेला नगराध्यक्षपदासाठी मतदान करण्याचा हक्क प्राप्त होईल याचा मला विश्वास आहे